नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहोत हरभरा काढायला. आम्ही 2-3 दिवसाला आम्ही हरभरा बाबा घरी काढतो. मी, माझी बायको, अण्णा ते मिळून हरभरा काढतो घरच्या घरी. कारण कसं झालं, रोजगार भरपूर वाढला, त्यामुळं ना. या मित्रांनो, हरभरा काढायला. हो, हरभरा वाढली ती काढायला हो आता हातापासून. हो, आमचं पार्थिव उभारला बघा शेंबड्या घंटीचा. आज पंढरपूरला घेऊन होतं. कुठं पंढरपूर गेलतो? आमचं औषध नाही हवा. खाली बाबा आला खाली धार काढायला, कारण धारा टायमिंग झाला होता. 5:30, 5:15 झाल्या होत्या, त्यामुळे खाली धार काढायला आलो आम्ही. मग खाली आता बघतो काय कॅन झाड काढायला जेसीबी आलता. एकदम साफ साफ दोन जेसीबी चालवतो बघा. पुढं मोठा जेसीबी होता, मागं लेवल करत जेसीबी चालू होता. झाडं भरपूर निघलं बघा आमच्या इथं. सगळं सरकारी कामं चालू आहे बघा सरकार. ही आपली वाट आहे शेताची या जायची, आणि ते त्या वाटला लागून आपलं कॅनल आहे. कॅनलचे झाड काढायचं काम चालू चालू आहे बघा. मग ते लय बरेच दिवसात नाही ही आता काम चालू आहे बरं काय. तर बरेच मग 10 वर्ष असली बघा झाड काढून कॅनलची. त्यानंतर आता काढायला ते एकदम स्वच्छ सगळं झालं बघा, काय वाटत नाही, हे भ्या वाटत नाही आता हे चुकायची कशाची काय. हे बघा, असं आमचं खालचं शेत आहे. ते मसरा आम्ही बांधतो. तीन म्हशी म्हणजे तीन तीन रेड्या, एक म्हैस आहे. खाली आपला हरभरा, त्याखाली ज्वारी, ज्वारी काढून टाकले. आणि ह्यात आपली रेडी असते बघा, येईल नवीन पिलं असते. तिथे बाहेर काढायला बघा.
आलो. करतो का पण. बस का? मित्रांनो, बघा तिथं धारा झालेल्या, मसाला वगैरे टाकले, रेडको आत आणले. आता गावाकडं आजचा व्हिडिओ इथं शेवट करतो. सगळ्यात महत्त्वाचं, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.